मेष राशी, तुम्हाला व्यवसाय वाढविण्याच्या संधी मिळतील. जोडीदाराकडून तुम्हाला भेटवस्तू मिळू शकेल. तुम्ही प्रियकराला लग्नाचा प्रस्ताव देऊ शकता. आज प्रभावशाली लोकांमध्ये खूप लोकप्रिय व्हाल. विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी मिळू शकतात. वृषभ राशी, तुम्हाला भावनिकदृष्ट्या कमकुवत वाटू शकते. कामाच्या ठिकाणी जबाबदारी सोपवली जाईल. तुमची कमाई आज सर्वसाधारण असेल. तुम्हाला नवीन विषयांचा अभ्यास करण्यात रस असेल. तुमच्या योजना कोणालाही सांगू नका. मिथुन राशी, वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. व्यावसायिक प्रवासासाठी दिवस खूप चांगला आहे. तुमच्या आत्मविश्वासामुळे तुमचे बॉस आनंदी असतील. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. कर्क राशी, आज तुमच्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. काही कारणास्तव तुम्हाला मुलांवर राग येऊ शकतो. तुम्ही काही मोठ्या कामाची योजना आखाल. तुमच्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. घरी काही शुभ कार्यक्रम होऊ शकतो. सिंह राशी, स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला यश मिळू शकेल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील. नोकरीतील उच्च अधिकारी खूप आनंदी असतील. व्यवसायात नवीन ऑर्डर मिळू शकतील. घरात अचानक पाहुणे येऊ शकतात. कन्या राशी, आज तुमचे आरोग्य बिघडू शकते. तुम्ही शत्रूपासून सावध राहिले पाहिजे. मुलाच्या करिअर आणि भविष्याबद्दल काळजी वाटेल. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला समस्या येतील. रागामुळे आज तुमचे काम बिघडू शकते. तूळ राशी, कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. घरातील वातावरण अत्यंत शिस्तबद्ध असेल. तुमचे विचार तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा. आज तुम्हाला हरवलेली वस्तू परत मिळू शकेल. आज तुमचा जनसंपर्क मजबूत होईल. वृश्चिक राशी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येतील. तुमच्या जोडीदाराशी चांगले वागा. विचार करण्यात जास्त वेळ वाया घालवू नका. रागावण्याऐवजी शांततेने काम पूर्ण करा. वाईट संगतीपासून स्वतःला दूर ठेवा. धनुराशी, मित्र तुम्हाला खूप मदत करतील. व्यवसायात नवीन करार होऊ शकतात. सामाजिक कार्यात तुमची आवड वाढणार आहे. दिवस शांततेत आणि आरामात जाईल. लोक तुमच्या विचारांना खूप महत्त्व देतील.
मकर राशी. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात खूप सक्रिय असाल. आज अडथळे येतील पण तुमचे काम पूर्ण होईल. वाईट हेतू असलेले लोक तुमचे नुकसान करू शकतात. समाजात तुमचा आदर कमी होऊ शकतो. धोकादायक कामांपासून दूर राहा. कुंभ राशी. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुम्हाला आनंदित करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी आजचा दिवस उत्साही असेल. तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. मीन राशी. दिवसाची सुरुवात खूपच नकारात्मक राहणार आहे. नवीन काम सुरू करण्यात अडचणी येऊ शकतात. विरोधकांसमोर तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. आज इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका. व्यवसायात मोठे प्रयोग करणे टाळावे.